नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा. ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल ती पण मला कमेंट करून सांगा. त्यासाठी बघा कोबी घेतलेला आहे, एकदम असं पातळ कापलेला आहे. 150 ग्रॅम कोबी बघा मी पातळ कापून टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बटाटा खिसून घेतलेला आहे. ह्याचं सगळ्याचं पाणी थोडंसं नितळून घ्यायचं, जास्त पाणी नसावं. ह्याच्यामध्ये फ्रेश वाटाणा घेतलेला आहे एक वाटीभर आणि त्याला काय केलेलं आहे, जरा चॉपरला बघा असं आबडधोबड करून घेतलेला आहे. फ्रेश वाटाणा आहे. वाटी तुम्हाला मी दाखवते, टाकून घेते. पहिलं वाटाणा मी टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर बी स्वच्छ धुवून अशी कापून घेतलेली आहे. ह्या वाटीच्या मापाने एक वाटी वाटाणा होता, फ्रेश घेतलेला आहे, फ्रोझन वगैरे नाही आहे. एक मीडियम आकाराचा बघा कांदा घेतलेला आहे, तो पण असा कापून घेतलेला आहे. वाटीप्रमाणे सपाट वाटी झाली. ह्याला थोडासा कांदा जास्त असला तरी पण चालू शकतं. एक चमचा टाकायचा ह्याच्यामध्ये सफेद तीळ, एक छोटा चमचा ओवा मी हातावर चोळून घेतलेला आहे. त्यावर टाकायची थोडीशी हिंग पावडर, छोटा एक चमचा जिरे धने पावडर घेतलेली आहे, थोडीशी जास्त घातली तरी पण चालेल. थोडीशी टाकायची हळद, चवीप्रमाणे टाकायचे मीठ. त्याच्यामध्ये टाकणार आहे बघा 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 6 पाकळ्या लसणाच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. पेस्ट जर असेल तर पेस्ट जरी टाकली तर चालेल, तिखटाप्रमाणे घ्या. तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जर मिरच्या खात नसेल तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. आता हे काय करायचं, पहिलं हे करून घ्यायचं, चांगलं मिसळून घ्यायचं. मस्त असं बघा मिसळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी टाकायची आपल्याला बेसन पीठ, एकच चमचा फक्त हे टाकलेलं आहे मी तांदळाचं पीठ. तुम्ही 2 चमचे पोहे स्वच्छ धुवून पूर्णपणे नितळून, जसं आपण पोहे करायला कसे पोहे भिजत घालतो तसे घालून जरी टाकले ह्याच्यामध्ये तरी खूप चविष्ट होतात बरं का. तसं पण करून बघा. आता हे मी चांगलं असं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. थोडंसं जर बेसन पीठ जर कमी टाकलं तरी पण चालू शकते, किंवा थोडंसं लागलं तर जास्त टाकलं तरी पण चालू शकते. आता त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मग जास्त तांदळाचं पीठ जरी टाकलं तर चालेल. आपण एकच चमचा टाकलेला आहे. किंवा 0 नंबरचा रवा जर असेल का नाही तो सुद्धा जरी ह्याच्यामध्ये टाकला तरी पण चालू शकते. खूप साऱ्या गोष्टी मी सांगते तुम्हाला. ही रेसिपी कशी वाटली ती पण मला जरूर तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये बघा एक चिमूटभर फक्त मी खायचा सोडा टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. सोडा टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेला आहे, मस्त झालेला आहे. साईडला मी तेल पण गरम करत ठेवले. तर आता आपण बनवायला घेऊया. तर कसं बनवायचं माहिती आहे का, असं चपटं चपटं बनवायचे आपल्याला. भजीच्या वड्यांच्या रेसिपी तर मी खूप साऱ्या अपलोड केलेल्या आहेत. हे वडे कसे वाटले ते पण मला कमेंट करून सांगा. आता हे काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्याच्या दिवसात खूप साऱ्या गोष्टी अशा वाटतात की खावं अशा, तर अशा नाश्त्याला जरी बनवलं तर चालेल. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, गॅस केलेला आहे मीडियम, आणि जास्त आपल्याला जाड करायचे नाही आहेत बघा, पातळ पातळ सोडायचे आणि लक्ष देऊन सोडा, हाताला वगैरे भाजल. आणि जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे बरं का. आता हे कसं तुम्हाला दाखवताना डायरेक्ट मी सोडून घेतलेलं आहे, खाली जरी बनवले तरी चालतील आणि मग जरी सोडले तरी पण चालतील. अंगावर वगैरे उडल, लक्ष देऊन करा. आणि हा जे तवा आहे ना, हा लोखंडाचा खोलगट तवा आहे. खूप जण असे कमेंट करतात की कढई आहे कढई आहे, पण हा लोखंडाचा खोलगट तवा आहे. आता हे मी तीनच पहिले चांगले फ्राय करून घेते. आता ह्याला आपण थोडंसं असं सरकून घेऊया खाली आणि एकदम गोल्डन कलरवर फ्राय करायचे आहेत. जास्त तेलकट होत नाहीत वगैरे काही होत नाहीत, खूप छान लागतात आणि चविष्ट लागतात. वाटाणा शिजेल का ह्याच्यामध्ये तर मस्त शिजतो. चॉपरला बारीक करा, चॉपर नसेल तर मिक्सरला आबडधोबड करून घ्यायचं. आता हे पहिलं सोडलेलं आहे बघा, हे पलटी करून घेऊया. आणि नंतर तर आपलं हे खाली असं तव्याला चिटकलं होतं ना, तरी पण बघा किती छान असं फ्राय झालेलं आहे. एकदम आतपर्यंत एकदम मस्त होतात. जास्त त्याला पिठाचा वापरच करायचा नाही बघा, कमी पिठामध्ये खूप सारे होतात. आता यांना मी फ्राय करून घेते. मस्त असे बघा गोल्डन कलरवर फ्राय झालेले आहेत दोन्ही साईडून, बिलकुल कच्चे राहत नाहीत आणि तेलकट बिलकुल होत नाहीत. बघा किती क्रिस्पी कडेनं झालेले आहेत. असं थोडंसं नितळून घ्यायचं आणि असं जाळीमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, आता हे थोडेसे मी थंड होऊन देते आणि मग मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. एक तोडून दाखवते बघा, वरून ना एकदम क्रिस्पी दिसत असेल, एकदम कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट, बिलकुल तेलकट नाहीत काय नाही, एकदम चविष्ट. टमाटे सॉसभर खाऊ शकता. चटण्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली वड्यांची ती मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.